लग्न झाल्यानंतर ऑब्व्हियसली अर्जुन होता, कारण तो आधी मित्र आणि नंतर नवरा आहे, त्यामुळे तो होताच होता, कुठेही कसाही तो असायचाच. पहिल्यापासूनची appi आणि ही आत्ताची अपर्णा यात खूप फरक आहे अगं, खूपच फरक आहे. तिने सगळ्यांसाठी सगळं केलंय आणि आता जेव्हा तिला माणसांची गरज आहे, तिला बाळाची, त्याच्या बाबांची गरज आहे, तेव्हा तिच्यासोबत नाही आहे कोणी. वडील जर का भेटायला आले असतील ना, तर ते म्हणतात की तुझ्यासारखी मुलगी पाहिजे. आणि जेव्हा एखादी सासूच्या वयाची एखादी बाई असेल तर त्या म्हणतात की आम्हाला सून तुझ्यासारखी पाहिजे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. Appi Aamchi Collector या मालिकेच्या सेटवर आलोय आणि साताऱ्यात आहोत आम्ही आणि शिवानी म्हणजेच तुमची लाडकी appi माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
खूप मस्त, मजेत आहे.
बरं, आता नवीन लुक आहे आप्पीचा, लीप घेतली आहे मालिकेने, काय सांगशील?
अ, सगळ्यांनीच बघितलंय की सात वर्ष आधी काय घडलं आणि मग सात वर्षानंतर दोन रस्त्याला दोघं जण निघून गेलेत. त्यानंतर सात वर्षानंतर आता अमोलही मोठा झाला आहे आणि मग पुढच्या सगळ्या स्टोरीला सुरुवात होतीये. सो येस, हा नवीन लुक आहे. appi अगदीच खूप वेगवेगळ्या राज्यांमध्ये गेली आहे, वेगवेगळ्या लोकांसाठी काम केलं आहे. सो ती पण आता एक इनरली ती पण एक काय म्हणतो एक इंडिपेंडंट वुमन झाली आहे. आणि सात वर्षात बरंच काय काय घडून गेलं. त्यानंतर मग appi जरा आता ती तिचं काम, तिचं बाळ या सगळ्यात जरा गुंतली आहे, पण back of the mind again अर्जुनचा विचार आहे. सो हे सगळं करत करत फायनली आता appi परत महाराष्ट्रात आली आहे आणि ती बाळाला घेऊन आली आहे सोबत. सो इथून पुढचा एक नवीन प्रवास, फ्रेश प्रवास तुमच्यासमोर येतोय आणि तसेच फ्रेश लोकही आहेत सगळ्यांचेच. <laughs>
बरं, याआधीही appi अशी जबाबदार होती आणि आत्ताही ती जबाबदार आहे, कधीच ती अशी वेगळा शेड नाही आला तिचा.
हो.
आणि आधी मुलगी, नंतर सून आणि आता आई, हे तीन शेड्स आहेत. आत्ताची शेड किती अ, वेगळी आहे?
खरं सांगायचं का, खूप महत्त्वाची शेड ॲक्च्युली आत्ताची आहे. कारण जेव्हा ती मुलगी होती तेव्हा बापू होते सोबत, एक बॅकबोन असतो तसा. लग्न झाल्यानंतर ऑब्व्हियसली अर्जुन होता, कारण तो आधी मित्र आणि नंतर नवरा आहे, त्यामुळे तो होताच होता, कुठेही कसाही तो असायचाच. आणि त्यानंतर भांडणानंतर आत्ता सात वर्ष appi खूप एकटी होती, कारण तिला लहान बाळाला वाढवायचं पण होतं आणि ती कलेक्टर असल्यामुळे तिच्यावर खूप मोठी जबाबदारी होती सगळं काम करण्याची. आणि आत्ताची शेड खरं तर खूप वेगळी आहे, कारण आता सात वर्ष त्या चिमुकल्याला पण सांभाळायचं आहे, त्याच्या प्रश्नांना सांभाळायचं आहे, कारण आता ती आणि बाळच राहत आहेत, बाकी फॅमिली कुठलीच तिच्यासोबत नाही आहे. त्यामुळे त्याला जे रोज पडणारे प्रश्न आहेत ना, की बाबा कुठे आहे, मग आजी आजोबा कुठे आहेत, मग काका काकू असतात का, मग ते कुठे आहेत, तर या सगळ्या प्रश्नांना बाकी कोणालाच तोंड नाही द्यायचं, फक्त आप्पीला तोंड द्यायचं आणि त्यातही त्याला छान ठेवायचं आहे, हसतं खेळतं. सो खूप मोठा टास्क आहे. आत्ता सीन करताना पण असं होतं की अरे हे जमेल की नाही जमणार आहे.
पण ही शेड करताना किती अ, म्हणजे स्वतःसाठी किती प्रिपेअर झालीस?
खरं सांगू का, खरंच खूप प्रिपेअर झालो, कारण ॲक्च्युली तसा प्रिपरेशनला वेळ मिळाला नाही, कारण appi पहिल्यापासूनची appi आणि ही आत्ताची अपर्णा यात खूप फरक आहे अगं, खूपच फरक आहे. म्हणजे अ, अ, लग्नाआधीची जी appi होती ती अशी सडेतोड बोलणारी होती, पण काही काही प्रमाणात घाबरणारी पण होती. लग्नानंतर ती जरा अं, बोलणारी होती, पण तिला घरची जबाबदारी पण होती. मग ती कलेक्टर झाली. मग कलेक्टर झाल्यानंतर जरा हिंमत आली बोलण्याची, सगळं वागण्याची. तिच्या प्रेग्नन्सीमध्ये ती ॲक्च्युली ती प्रेग्नंट वुमनच वाटत होती की अरे नाही, बाळाला छान सांभाळायचं आणि किती गोड. त्यानंतर परत काहीतरी ट्राय. सो हे सगळं झाल्यानंतर आत्ता जेव्हा सात वर्षाच्या मुलाला सांभाळायचं आहे ना, तेव्हा त्याच्याशी बोलतानाचा टोन वेगळा लागतो किंवा माझे माझे काही टेन्शन असतील त्याचा टोन वेगळा लागतो. कामाच्या ठिकाणची जी सडेतोड उत्तर देणारी आणि सगळं हँडल करणारी appi ती वेगळी आहे. सो आत्ता खरं तर हे तारेवरची कसरत आहे आणि ते हळूहळू जमतंय. ते जमतंय की नाही हे तुमच्याकडनं कळणार आहे खरं तर. <laughs>
नक्कीच जमणारच आहे तुला. पण जेव्हा अर्जुनची I of झाली हे रिझन तुला कळलं आणि काही कारणास्तव तू त्याला सांगितलं नाहीस, पण आता सगळा ब्लेम तुझ्यावर आलाय.
हम्म. सांगितलं नाही. हम्म.
तो काळ अप्पीसाठी किती कठीण होता आणि त्यामुळेच अर्जुन मध्ये दुरावा आलाय, त्याबद्दल काय सांगशील?
दुरावा आला. येस, म्हणजे यात खरं तर अप्पीची काही चुकी नाहीये. म्हणजे माझी साईड सांगायला गेलं तर खरंच माझी यात चुकी नाहीये. फक्त आणि फक्त अर्जुनवर खूप प्रेम आहे आणि अ, तो कुठेतरी डिस्टर्ब नाही झाला पाहिजे म्हणून तिने नाही सांगितलं. पण अगेन ती appi ना सगळं घर टिकवून ठेवणारी आहे आणि मला असं वाटतं की हा नाही कुठं दूर गेला पाहिजे किंवा सरकारांच्या जेवढ्या काही चुका झाल्या त्या पण मी त्यांना म्हणते की चला तुम्हाला मान्य आहे ना, चला सोडून द्या, आता आपण पुढे जाऊया छान. सा सगळं काही छान चाललेलं असताना अचानक कुठेतरी माशी शिंकली आणि हे सगळं अ, सगळा गडबड गोंधळ झाला. पण आता असं वाटतं की खरं तर नाहीये चुकी, पण अर्जुन एवढा चिडलाय ना की आता, आणि खरं तर त्याचं चिडणं खूप स्वाभाविक आहे कारण त्याच्यासाठी मी सगळ्यात जवळची आहे आणि मी जर का त्याला एवढं मोठं सत्य सांगितलं नाही तर मग त्यामुळे मलाच मा-, कधी कधी मलाच माझ्या कॅरेक्टरविषयी अ, रडू येतं की अरे काय म्हणजे हिने सगळ्यांसाठी सगळं केलंय आणि आता जेव्हा तिला माणसांची गरज आहे, तिला बाळाची, त्याच्या बाबांची गरज आहे, तेव्हा तिच्यासोबत नाहीये कोणी. <laughs>
तर appi आणि अर्जुन या दोघांचा आता दुरावा आहे, तो संपण्यासाठी appi किती प्रयत्न करणार आहे?
प्रयत्न करणार, मला वाटतं शंभर टक्के प्रयत्न करणार, कारण अ, आता तिच्यासोबत अमोल आहे आणि अमोललाही डेस्परेटली तेवढंच वाटतं की बाबा आपल्याला पाहिजे आपल्यासोबत. सो ती पण प्रयत्न करणार. पण मला तरी दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही तुम्हाला बघायला बघावं लागेल ते की appi कदाचित आता मे बी स्ट्रिक्टही होऊ शकते की सात वर्ष तू नव्हतास, आत्ता काय येतोयस? सात वर्ष मी त्याला एकट्या एकटीने वाढवलंय, मला किती त्रास झालाय मला माझं माहिती आहे. सो आता तू म्हणलंस ना त्याच्यापासून दूर राहायचं, मग दूरच राहा. असंही मे बी टेक अप्पीचा असू शकतो. सात वर्षात काय घडले, काय तिच्या म-, मनात काय येईल आता काही सांगू शकत नाही. <laughs>
तर शिवानीमध्ये अप्पीमुळे किती बदल झालाय, कोणत्या गोष्टी अप्पीमुळे शिकायला मिळाल्या?
अ, खूप साऱ्या, म्हणजे आता तर असं वाटतं की appi आणि शिवानी जवळपास एकच आहेत.
कॉन्फिडंट आहे appi पण, शिवानी पण तशीच आहे. आणि मला वाटतं बऱ्याचशा गोष्टी, कारण आपण एखादं कॅरेक्टर एक दीड वर्ष जेव्हा करतो ना, तेव्हा आपण वेगवेगळे वागतच नाही अगं. याच्या आधी पण तसंच होतं की मला अ, माणसांच्या बाबतीत मेजर हे माझं मला आता आता अमोल अ, आलाय ना साई आपला, तर मला ते पहिल्या दिवसापासूनच असं झालंय. म्हणजे आता मी त्याच्याशी कॅरेक्टर म्हणून नाहीच बोलत. मला असं वाटतं की तो खरंच माझा मुलगा आहे. दोन तीन दिवस घरी होते मी एकटी, मी त्याला रोज संध्याकाळी फिरायला घेऊन जायचे. म्हणजे तू कुठे आहेस, काय आहेस, मला भेट. आणि मला मग ते एक दिवस पण असं नको वाटतंय. सो ते आहे बऱ्यापैकी appi आणि शिवानी बऱ्यापैकी सेम आहेत असं वाटतं. <chuckles>
बरं, आता हे कॅरेक्टर करताना बरेच कॉम्प्लिमेंट्स आले असतील तुला.
हो.
म्हणजे एक मुलगी म्हणून तू जबाबदार आहेस आणि अनेक मुलींनी आदर्श घेतलाय तुझा, म्हणजे मुलगी म्हणून कसं राहायचं वगैरे आणि शिक्षण कसं पूर्ण करायचं.
हो. हो, हो.
कोणती कॉम्प्लिमेंट लक्षात राहणारी आहे?
अ, तुला खरं सांगू का, जेव्हा लोकं भेटतात ना तेव्हा अ, वडील जर का भेटायला आले असतील ना, तर ते म्हणतात की तुझ्यासारखी मुलगी पाहिजे. आणि जेव्हा अं, एखादी सासूच्या वयाची एखादी बाई असेल तर त्या म्हणतात की आम्हाला सून तुझ्यासारखी पाहिजे, तुझ्यासारखीच पाहिजे. म्हणजे आम्हाला असं वाटतं की माझ्या मुलाचं आता लग्न होईल ना काही वर्षात, तर त्याला बायको तुझ्यासारखीच मिळाली पाहिजे. किंवा प्रत्येक बापाला असं वाटतं की यार आप्पीसारखी मुलगी पाहिजे. माझ्या बाबांनी पण मला हे सांगितलं की appi आप्पीसारखी मुलगी प्रत्येकाला पाहिजे. सो हे खूपच गोड आहे. म्हणजे ते ते कॅरेक्टर मुळात इतक्या लोकांना इतकं आवडलंय ना, खूप लोकांना. छोट्या मुलांना पण appi आवडते अगं. म्हणजे ते स्कूल बस जातात ना, तर ते पण appi appi म्हणून ओरडत असतात. ते इतकं appi अर्जुनचं क्रेज आहे सध्या आणि खूप छान वाटतं सगळ्यांना, ते हवं हवंसं वाटणारं कॅरेक्टर आहे. <chuckles>
आई-बाबांनी तुझ्या याआधी मालिका बघतच असतील, पण कॉम्प्लिमेंट दिल्याच असतील, पण तरीही एक कॉम्प्लिमेंट जिथे तुला खरंच वाटलं की हा ही बेस्ट आहे किंवा इथे डोळ्यात पाणी आलं, असं कधी झालंय?
हो. अ, कॉम्प्लिमेंट असं नाही, ते खूप कौतुक करणारे नाही आहेत. म्हणजे ते माघारी कौतुक करणारे आहेत, पण ते माझ्यासमोर अजिबात कौतुक नाही करत. पण अ, एपिसोड वाईज कामाच्या बाबतीतलं कौतुक होतं खूप. म्हणजे appi कॅरेक्टरपेक्षा ओव्हरऑल हा एपिसोड खूप छान झाला, या एपिसोडमधला हा सीन तू खूप छान केलास, असं ते मला रोज जो रात्रीचा फोन असतो ना त्यात सांगतात मला की तो सीन <tsk> मस्त केलास एकदम. म्हणजे बापू आजारी होते तेव्हाचा एक अ, महा एपिसोड होता, तो मला म्हणजे बाबा बाबांनी खूप, माझे बाबाच रडले होते. ते कधी असं इमोशनल वगैरे होतात म्हणजे, पण असं एकदम घळघळा रडत वगैरे नाही. सो ते म्हणले की खूपच, जेवढं मी थिएटरला काम करत असताना माझं कौतुक करायचं ना, की ते आपण डोळ्यासमोर बघत असतो गं, पण आता स्क्रीनवर पण तसंच लोकांना एवढंसं आप कनेक्ट होतंय हीच खूप त्यांच्यासाठी म्हणजे ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
कनेक्ट होतं.
आणि ते म्हणतात की ते होतंय, आमच्यापर्यंत येतंय, तुला काय म्हणायचंय ते. सो येस, ते कौतुक करतात आधेमध्ये, आधेमध्ये खूप कौतुक करतात ते.
पण मनातून आणि जेव्हा आपण लोकांना सांगतो तेव्हा भरभरून कौतुक असेल.
<laughs> खूप. अ, मग ते तर ती साईड तर वेगळीच असते. पण अ, त्यांचं खास म्हणणं आहे ते की तिच्यासमोर नको कौतुक करायला. म्हणजे नवीन लूक वगैरे दाखवला, अरे वा किती छान दिसतीयस, ह्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या लोकांना असतं मग ते, की बघ तिच्या नाकातलं किती छान आहे, तिच्या कानातलं किती छान आहे आणि मग तिला तो किती छान ती हे करते. म्हणजे मी प्रेग्नन्सीच्या वेळेस मला चांगलं आठवतं की मी ते प्रेग्नन्सी अशी ब- इतकी आम्ही सगळ्या टीमचीच मेहनत होती ती, तर मी खरंच प्रेग्नंट वाटायला लागली होती जवळपास. मला खूप, मी इव्हेंटला पण गेले ना तर लोक म्हणायचे हळूहळू सावकाश, तुम्हाला अजून काही हवं आहे का? आणि मला असं व्हायचं एवढी काळजी माझी का घेता, एक मिनिट मी प्रेग्नंट नाही आहे खरंच, असं मला सांगायला लागायचं. तेव्हा माझी आई म्हटली होती खरंच असं वाटतं की तिच्याच डोळ्यात पाणी यायचं की जेव्हा तिचं डोहाळ जेवण केलं वगैरे तर ती रडायला लागली होती घरी की माझ्या मुलीचं डोहाळ जेवण वगैरे चाललंय म्हणून. म्हणजे ते एवढं रिलेटेबल होतं त्यांच्यासाठी. सो कौतुक करतात ते.
बरं, आता आप्पीचा नवीन प्रवास सुरू होतोय, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
या आधी जसं भरभरून प्रेम केलंय तसंच प्रेम असू द्यात. मा-, खरं तर तुम्ही, अ, मी खूप, अ, अपेक्षा तर खूप म्हणजे तुम अपेक्षेपेक्षा खूप वरचं तुम्ही प्रेम दिलंय आम्हाला. सो तसंच प्रेम असू द्यात. आणि आप्पीचा नवीन प्रवास सुरू होतोय, <clears throat> नवीन पर्व म्हणूयात आपण, नवीन पर्वाला सुरुवात होतीये आणि एक नवी कोरी करकरीत सुरुवात आहे. सो आतापर्यंत जसं प्रेम केलं तसंच प्रेम करत राहा आणि बस appi aamchi collector ही मालिका रोज संध्याकाळी सात वाजता बघत राहा आपल्या झी मराठीवर. <laughs>
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा खूप सुंदर दिसतेस या लुकमध्ये.
Thank you so much. अरे thank you. <laughs> Thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.